सुरेंद्र पाटील. हां, ते आमच्या घरी आले, महिलाच्या वेशभूषेत आलेले आणि मग ते आईची 8 तोळ्याची होती आणि बायकोची 7 तोळ्याची गंठण ते आमच्या सोफ्यावरती आईने ठेवलेली, तर ते उचलून गेले ते निघून. त्याच वेळी आम्ही म्हणजे आई घरची कामं चालू होती, तर त्याच वेळी आमच्या घरासमोर कचऱ्याची गाडी आली, तर आई कचरा टाकण्यासाठी बाहेर गेली आणि ती पिशवी आमच्या सोफ्यावरती ठेवलेली. तर त्यावेळी मग सोफ्यावर ठेवली आणि त्याच वेळी ते लोक पण आले, ते डायरेक्ट घरात घुसले आमच्या आणि मग डायरेक्ट सोफ्यावरती बसलेले इथे समोरच ते लोक. त्याच वेळी लगे मग ते आमच्याकडनं 2000 रुपये मागत होते. 2000 रुपये आम्ही तेवढे नाही दिले, पण नंतर लगे परत मग आईने 100 रुपये घेऊन आले, तर ते नाही घेतले. नंतर बोलतात अजून मग 200 रुपये दिले त्यांना तेव्हा, आणि ती पिशवी तिकडे होती ना ती उचलून घेऊन गेले. आमच्या ते लहान मुलांनी बघितलं पण त्यांना का ते बॅगेत टाकताना ती पिशवी. मग नंतर मग आम्ही तेव्हा तेव्हा एवढं हे नव्हतं, पण नंतर थोड्या वेळाने आम्ही शोधाशोध केली, पूर्ण घरात शोधलं, तर नंतर आईला आठवलं का इथे ठेवलेली मी. मग तेव्हा आम्हाला समजलं का त्यांनी हे घेतलेलं. मग आमचा लहान मुलगा पण बोलला का त्यांनी अशा पिशवीत काहीतरी टाकलं बोलतो.
याविषयी काय तुम्ही तक्रार दिलेली आहे?
आम्ही ते पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. त्यांना लवकरात लवकर त्यांनी आमच्या हे करावं.
कुठल्या पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे?
खडकपाडा, खडकपाडा.
तुम्ही काय काय वाटतं?
त्यांनी आता आमचे स्टेटमेंट लिहून घेतले, सगळ्या प्रकारचं सगळं हे केलेलं आहे. मग आता ते पुढे काय करतात तर बघूया. आता आम्हाला लवकरात लवकर रिझल्ट दिला तर चांगली गोष्ट आहे.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.